आई तुळजाभवानी अर्बन घेऊन आली आहे गोल्ड बचत खाते. मिळवा प्रतिदिवस 7% व्याजदर. तसेच भारत देशाच्या कोणत्याही कानाकोपऱ्यात पैसे पाठवा अगदी मोफत. मग उशीर कशाला करताय? आजच
आमदार राजेश उत्तमराव विटेकर यांच्या हस्ते विविध विकास कामाचे भूमिपूजन व लोकार्पण संपन्न. 14 डिसेंबर 2025 रोजी पाथरी विधानसभेचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार राजेश उत्तमराव विटेकर यांच्या हस्ते मानवत तालुक्यातील सावरगाव येथे गावाच्या सर्वांगीण प्रगतीला नवे बळ देणाऱ्या विविध विकास कामाचे भूमिपूजन व लोकार्पण संपन्न झाले. धार्मिक परंपरेचे संवर्धन करणारे धोंडीबा मंदिर व खंडोबा मंदिर सभामंडप बांधकाम, विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी जिल्हा परिषद शाळेच्या दोन नवीन वर्गखोल्या, तसेच दैनंदिन दळणवळण सुलभ करणारे सिमेंट रस्त्याचे बांधकाम व सुमारे 4 किलोमीटर रस्त्याचे खडीकाम ही सर्व कामे सावरगावच्या विकासाच्या ठोस पाया मजबूत करणारी आहेत. तसेच ग्रामीण भागाचे पायाभूत सुविधा व नागरी प्रश्न मार्गी लागले पाहिजेत यासाठी सातत्याने पाठपुरावा करत असल्याचे व भविष्यात सुद्धा विकासाची ही घोडदौड कायम ठेवण्यासाठी कटिबद्ध असल्याचे आमदार राजेशदादा विटेकर यांनी यावेळी सांगितले. आपण पाहत आहोत यूट्यूब चॅनल SKF news, Salman Syed सोबत पाथरी.
आई तुळजाभवानी अर्बन घेऊन आली आहे गोल्ड बचत खाते. मिळवा प्रतिदिवस 7% व्याजदर. तसेच भारत देशाच्या कोणत्याही कानाकोपऱ्यात पैसे पाठवा अगदी मोफत. मग उशीर कशाला करताय? आजच.